झालं का चालू कुठं? हं?
झालं चालू.
बघू.
आवाज नाही येत. आवाज जास्त येतो.
हं. कसे येतोय आवाज?
झालं. आवाज नाही येत.
करू का चालू?
आवाज नाही.
बंद करतो इकडलं. नमस्कार, मी Bhimrao Kadale patil, BKP 24 मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज बघा जरा थोडा उशीर झाला मला लाईव्ह यायला, 8 वाजून 10 मिनिटं झालेली आहेत. 7 ते 8च्या दरम्यान मी लाईव्ह येत असतो रोज, परंतु आज थोडा उशीर झालेला आहे. बघा, आज आपण चर्चा करणार आहोत की महाराष्ट्र राज्यावरती जो कर्जाचा डोंगर उभा राहिलेला आहे, हा राज्यावरती डोंगर नसून या राज्यामध्ये राहणाऱ्या प्रत्येक नागरिकावरती आहे. आणि तो कर्जाचा डोंगर किती वाढलेला आहे, किती पट वाढलेला आहे आणि या पैशाचं सरकार करतंय काय, काय केलंय या सरकारने. म्हणजे बघा, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये कर्ज महाराष्ट्र सरकारवर वाढलेलं आहे. पाठीमागच्या काळात आपण पाहिलेलं आहे की केंद्र सरकार, आपलं केंद्र सरकारनं देखील म्हणजे नरेंद्र मोदी सरकारनं देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये देशावरती कर्ज काढलेलं आहे. मग ते जपानच्या बँकेकडून असू द्या किंवा चायनाकडून असू द्या किंवा अजून कुठल्या बँकेकडून असू द्या. तसंच महाराष्ट्र सरकारनं देखील मोठ्या प्रमाणावरती कर्ज, म्हणजे 1995च्या अगोदर बघा, 1995ला युती सरकार ज्या वेळेस निवडून आलं आणि युती सरकार गेलं 2000 साली, त्यावेळेस असं सांगण्यात आलं होतं की महाराष्ट्र सरकारवर 1.75 लाख कोटीचं कर्ज आहे. आता ते कर्ज आता जवळपास 9 कोटीवरती आलंय. तर त्याच विषयाची आज आपण चर्चा करणार आहोत. बघा, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस 2014 साली झाले. त्यावेळेस महाराष्ट्र राज्यावरती कर्ज किती होतं?
2014 साली देवेंद्र फडणवीस महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि त्यावेळेस महाराष्ट्र राज्यावर फक्त 4 लाख कोटीचं कर्ज होतं. म्हणजे 3.5 ते 4 लाख, 3.75 लाख कोटी असं काहीतरी सांगितलं जात होतं. तर तेवढं कर्ज हे त्या काळामध्ये होतं. 2014 पासून सलग 5 वर्षे देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिले आणि मध्यंतरीच्या काळामध्ये उद्धव ठाकरे हे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री होते. आपण बघितलं असेल की त्या काळामध्ये उद्धव ठाकरे यांना सत्ता कशी राबवता आली नाही, म्हणजे विरोधी सरकारनं त्यांना प्रत्येक कामांमध्ये अडचणी आणल्या. अगदी आपण पाहिलं असेल की महाराष्ट्र राज्याच्या काही बदल्या, महाराष्ट्राच्या ज्या अधिकाऱ्यांच्या बदल्या, त्या बदल्यांना देखील कशा पद्धतीने स्टे देण्यात आला, कशा पद्धतीनं अडचणी निर्माण करण्यात आल्या, ईडीचा सीबीआयचा भारतीय जनता पक्षाकडून कसा वापर करण्यात आला, गैरवापर करण्यात आला म्हणा किंवा काय म्हणा, म्हणजे हे देखील आपण पाहिलेलं आहे. आता महाराष्ट्रावरती आता काल परवा बघा, कालच ती बातमी कळली की महाराष्ट्र राज्यावर 24,000 कोटी अजून कर्ज काढण्यात आलेलं आहे. बघा, निवडणुका, विधानसभा निवडणुकीच्या अगोदर 2024च्या अगोदर सरकारने ज्या विविध घोषणा ज्या जाहीर केलेल्या आहेत त्यामध्ये लाडकी बहीण योजना असेल, श्रावणबाळ योजना असेल किंवा अनेक सरकारी योजना असतील. आता ह्या सरकारी योजनांवरती सरकार मोठ्या प्रमाणामध्ये खर्च करतोय आणि ह्या योजनेपेक्षा म्हणजे ह्या योजना काहीच नाही असं म्हणता येईल. आपण पाहिलं की <clears throat> Devendra Fadnavis यांची जाहिरात आपण त्या दिवशी पाहिली असेल टीव्हीला, सगळ्या देवाभाऊ असं हात जोडून आपल्या शिवाजी महाराजांना नतमस्तक होत आहेत, देवाभाऊ असं त्याचं टायटल होतं त्या जाहिरातीचं. ती जाहिरात आपण पाहिली असेल. तर ही जाहिरात किती कोटीची होती? 57 कोटी रुपयाची जाहिरात महाराष्ट्रातल्या सगळ्या दैनिकाला दिली होती आणि सगळ्या टीव्ही चॅनलला, म्हणजे एबीपी माझा, TV9 हे जे सगळे इलेक्ट्रॉनिक माध्यम आहेत <clears throat> या सगळ्या चॅनल्सला ही जाहिरात दिली होती. म्हणजे हा पैसा कुठून आला? तर हा राज्य सरकारचाच पैसा. असं सांगितलं जातं की हा बाबा एका ठेकेदाराने ही जाहिरात दिली, पण ठेकेदार का जाहिरात देईन? त्या ठेकेदाराचा काहीतरी फायदा होणार असेल म्हणूनच तो जाहिरात देणार ना. आता बघा, सरकारनं <clears throat> एवढं मोठं भलं मोठं असं कर्ज जरी काढलंय तरी देखील राज्यातल्या ज्या सरकारी जागा आहेत, म्हणजे जिथं जिथं सरकारी जागा आहे, सरकारी प्लॉट आहेत का, हे मोठ्या प्रमाणामध्ये विक्री केली जाते. म्हणजे जसं बाबा पुण्याचं उदाहरण घेऊ आपण. पुण्यामध्ये एक मंगळवार पेठेत एक प्लॉट आहे 3.5 एकराचा, तो PWTचा आहे. आता तो प्लॉट <clears throat> बिल्डरला म्हणजे त्या ठिकाणी 1 कोटी रुपयाने गुंठा सुद्धा कुठं मिळणार नाही. मग 3.5 एकर म्हणजे बघा किती गुंठे झाली, तर <clears throat> 3 acre म्हणजे 4 त्रिक 12 आणि ते वरचे 20 म्हणजे 140 गुंठे जागा आहे. म्हणजे 1 कोटीने विकली तरी 140 कोटी रुपये झाले, परंतु जागाच विकाय नाही ना शहरामध्ये कुठं. तर ही जागा <coughs> भारतीय जनता पक्षाचे जे देवाभाऊ आपले मुख्यमंत्री आहेत, या देवाभाऊंनी अवघ्या 60 कोटी रुपयामध्ये एका बिल्डरला देऊन टाकली होती ती जागा. आणि तिथं मोठा लट मॉल होणार होता अजित पवारांच्या सहकार्याचा, परंतु काही संघटना ह्या कोर्टामध्ये गेल्या आणि त्याला स्टे आणला आणि ती जागा परत माघारी घेतलेली आहे आता ती जागा. म्हणजे आता हे एखादं उदाहरण झालं, परंतु अशा अनेक जागा सरकारनं विकून टाकलेल्या आहेत, त्या बिल्डरांना देऊन टाकलेल्या आहेत त्या. म्हणजे सरकार राज्यावर कर्ज काढतंय हे वेगळंच आहे आणि <clears throat> सरकारी जागा ज्या आहेत त्या ह्या सरकारी जागा विकतंय हे अजून वेगळंच दुखणं आहे. म्हणजे बघा, महाराष्ट्र राज्याच्या महाराष्ट्रातल्या ज्या ज्या मोक्याच्या जागा आहेत त्या सगळ्या जागा सरकारने विकलेल्या आहेत आणि ह्या जागा विकलेल्या असताना सुद्धा हे सरकार राज्यावर देखील कर्ज काढतंय. आता बघा, सरकारी योजना लाडकी बहीण योजनेला वर्षाला 40,000 कोटी रुपये लागतात. कशासाठी पाहिजे ही लाडकी बहीण योजना? ज्या महिलांना चांगल्या सक्षम आहेत, त्या नोकरीला आहेत, त्या बायका सुद्धा त्या लाडक्या बहीण योजनेमध्ये आहेत. म्हणजे सरकारनं ह्या सगळ्या फुकट्यातल्या योजना फक्त मतदानासाठी त्याचा वापर केलेला आहे, मतदान मिळावं म्हणून ह्या सगळ्या सरकारी योजना आहेत. त्या ह्या सरकारी योजनांपासून सर्वसामान्यांना लाभ काय? ते पैसे <clears throat> ज्याच्या घरी 10 एकर क्षेत्र आहे, ज्याला 20 एकर ऊस आहे, अशा माणसांच्या घरच्या बायका त्या लाडक्या बहिणी झालेल्या आहेत, तर त्यांना हा निधी गेलेला आहे. मग ज्याच्या घरी आणि <clears throat> पहिली योजना घेत असताना सुद्धा दुसरी योजना त्या लाडक्या बहिणींनी घेतलेली. आता सरकार सांगतंय की बाबा आपण त्याच्यात आता पारदर्शकता आणणार आहे, त्या महिलांची चौकशी करणार आहे, पण जे पैसे सरकारकडनं गेले <clears throat> निवडणुकीमध्ये जो मोठ्या प्रमाणामध्ये पैशाचा महापूर येतो, पैसे वाटले जातात. आता असे पैसे न वाटता अशा पद्धतीने म्हणजे योजनेच्या माध्यमातून त्या महिलांच्या घरोघरी म्हणजे सरकारनं सांगितलेली एकंदरीत आकडेवारी 3.5-4 कोटी महिलांच्या घरी पैसे गेलेले आहेत आतापर्यंत. म्हणजे त्या निवडणुकीच्या अगोदर काय केलं सरकारने, आली महिला दिले पैसे, आली महिला दिले पैसे, म्हणजे त्याचं काहीही बघितलं गेलं नाही, कोणाची कागदपत्र नाही बघितली, काही नाही बघितलं. आल्या जेवढे अर्ज आले ते सगळे वैध ठरवले आणि सगळ्यांना पैसे वाटून टाकलेले आहेत. मग आता ह्या स्थान सगळा सरकारी तिजोरीवर आला. त्यातच सरकार भल्या मोठ्या मोठ्या अशा जाहिराती देतं वर्तमानपत्राला, सरकार आपल्या दारी. त्या कार्यक्रमाचा एका कार्यक्रमाला 5 कोटी रुपयाचा खर्च होता, म्हणजे असे दररोज कार्यक्रम चालायचे.
म्हणजे हा जो सरकारचा पैसा आहे त्यातच सरकारच्या ह्या मंत्र्या संत्र्यांवरती उधळपट्टी चालते. म्हणजे मंत्रिमंडळांचे जे बंगले आहेत नागपूरला आणि मुंबईला, ह्या बंगल्यांवरती बेसुमार असा पैशाचा खर्च होतो. म्हणजे त्या बंगल्यात सगळं व्यवस्थित असलं तरी त्याचं फर्निचर काढायचं, पुन्हा नवीन टाकायचं, परत फरशी उकरायची, परत बसवायची, पलिस्टर फोडायचं, परत नवीन प्लास्टर करायचं. म्हणजे मुंबई मंत्रालयाच्या शेजारी जी सगळ्या मंत्र्यांचं आणि आमदारांची निवासस्थान आहे ती ह्याच्या दुरुस्त्या आणि ह्याची कामं कधीच बंद होत नाहीत. 12 महिने 18 काळ जसं आपण म्हणतो का, ते कंटिन्यू चालू असतात. म्हणजे तुम्ही कधी जरी मुंबईला गेले तर तुम्हाला कुठल्या ना कुठल्या बंगल्याचं, म्हणजे प्रत्येक बंगल्याचं, मंत्रालय जेवढे बंगले आहेत ना मंत्र्यांचे, परत आमदार निवास आहे ना, त्या सगळ्यांची कामं चालू दिसतात कंटिन्यू. म्हणजे त्याचे फर्निचर तर काढलेलं असेल, फरशी तर बसवलेली असेल, काचा तर कोणीतरी बसवत असेल, म्हणजे वर्षभर त्याचं काम सुरू असतं आणि त्या बंगल्यांवरती करोडो रुपयांचा खर्च हा सरकार करते. नागपूरला पण तसंच आहे. नागपूरला बी मंत्रिमंडळाचं बंगला आहे, आमदार निवास आहे. त्या आमदार निवासावरती आणि मंत्रालयाच्या मंत्र्यांच्या बंगल्यावर देखील करोडो रुपयाचा खर्च हो, म्हणजे बेसुमार वारेमाप अशी उधळपट्टी सुरू आहे. मग आता राज्य जर डबघाईला आलं, म्हणजे दिवाळखोरीत जर राज्य निघणार असेल, म्हणजे आता देशच दिवाळखोरीत निघतोय का काय अशी परिस्थिती सध्याची तर आहे, परंतु जरी राज्य जरी दिवाळखोरीत जरी निघायचं म्हटलं तरी बघा आता महाराष्ट्रावरती जर 9 लाख कोटीचं जर कर्ज महाराष्ट्रावरती झालंय, आता कालची आकडेवारी आहे, म्हणजे पहिलं <clears throat> 8.75 लाख कोटी होतं, आता 24,000 कोटी घेतल्यामुळं बरोबर 9 लाख <coughs> कोटीचा आकडा झालेला आहे. आता हे 9 लाख कोटीचं कर्ज झालेलं हे आता फेडणार कसं सरकार? म्हणजे सरकारचं असं उत्पादन काय आहे की त्या पैशातनं त्याचा हप्ता भरणार आहे. सरकार काय करतंय, प्रत्येक वर्षी राज्याचं मूल्यांकन जे वाढतं, म्हणजे जसं आता आपली शेती असेल, एकरभर शेती असेल, या वर्षी त्या शेतीचं 1 लाख रुपये सरकारी किंमत ठरती, पुढच्या वर्षी 1,10,000 ठरती, त्याच्या पुढच्या वर्षी 1,20,000 ठरती. असं सरकार करतंय. महाराष्ट्राचं विक्रीला काढलाय, महाराष्ट्राची समजा आजची किंमत किती आहे बाबा 1 लाख, तर दुसऱ्या वर्षी किती होती 1,10,000, तर ते 10,10,000 लगेच कर्ज काढते. तशा पद्धतीनं ह्या वर्षी महाराष्ट्राची जी किंमत आहे सरासरीची ही 24,000 वाढली, 24,000 कोटींनी. सरकारने लगेच ते 24,000 कोटीचं कर्ज काढलं, म्हणजे बराबरी करून टाकली. आणि आता ह्या सरकारची अशी भूमिका आहे की हे पैसे कोणीच फेडू शकत नाही. 9 लाख कोटी म्हणजे काही जोक नाही. महाराष्ट्राचं बजेट किती आहे हे सुद्धा आपण पाहिलं पाहिजे. म्हणजे <clears throat> एवढ्या मोठ्या प्रमाणात जर वरती कर्ज जर करत असतील तर कसं कसं काय चालणार? म्हणजे राज्याकडे पैसे येणार कुठनं? आपलं पर्यटक स्थळ, आपल्या ज्या <clears throat> राज्याच्या ज्या काय जिथं आपल्याला राज्याला पैसा मिळणार आहे, अशा सगळ्या <clears throat> योजना सगळ्या बंद केल्यावानी झालेल्या आहेत त्या. म्हणजे जसं आता बाबा आमचं छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल होतं, त्याच्या आजूबाजूचं काय राज्य सरकारचं असेल तेच विकून टाकलं आता खाजगी विकासकाला. मग आता ते खाजगी माणसाच्या ताब्यामध्ये गेलं. तसं राज्य सरकारच्या ताब्यात जे असलेल्या काही जे इमारती म्हणा, पर्यटक स्थळ म्हणा, ह्याच्यातून सरकारला फायदा मिळत असतो. तसंच लोक जे टॅक्स भरत असतात किंवा गाड्या विक्री झाली किंवा तहसीलदार कचेरीमध्ये आपण दाखले काढायला गेलो, आता त्याच्यामध्ये सुद्धा फार मोठा असा भ्रष्टाचार वाढलेला आहे. म्हणजे आपण जर दाखला काढायला गेलो, एखादा दाखला, आता तुम्ही समजा <clears throat> उत्पन्नाचा दाखला काढायला गेले, तुमच्या पोराला शाळेसाठी उत्पन्नाचा दाखला लागतोय, त्याला नॉन क्रिमिनल लागतोय, त्या मुलाला जातीचा दाखला लागतोय, जात पडताळणीचा दाखला लागतोय. आता तुम्ही पूर्वी जात होते तहसीलदार कचेरीला तर तुम्हाला तिथं जातीचा दाखला काढायला गेले तर अवघी 33 रुपयाची पावती होती. आता सुद्धा 33च रुपयाची पावती आहे, परंतु त्याच्यामध्ये भ्रष्टाचार एवढा मोठा वाढला की ती 33 रुपयाची पावती असलेली आपल्याला उत्पन्नाचा दाखला काढाय 500 रुपये द्यावं लागते सेतू केंद्राला. सरकार सांगते आम्ही सेतू केंद्र वाढवले, पण ते सेतू केंद्र वाढवले नाही, तो भ्रष्टाचार वाढवलेला आहे. प्रत्येक सेतू केंद्रामध्ये जर तुम्ही गेले तर तिथं 500 रुपये दिल्याशिवाय तुम्हाला उत्पन्नाचा दाखला निघत नाही. नाहीतर ते मग लगेच म्हणतात या 15 दिवसांनी, आणि आपल्याला गरज असते 4-5 दिवसात त्याचा पोराचा फॉर्म भरायचा असतो. म्हणजे अशा पद्धतीनं भ्रष्टाचार, म्हणजे भ्रष्टाचाराची झिरो पॉलिसी सरकार सांगतं हे चाप चुकीचे, हे मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार तर वाढलेलाच. परंतु राज्यावरती जे कर्जाचा डोंगर वाढलेला आहे हा देखील चिंताजनक आणि फार मोठ्या प्रमाणामध्ये. म्हणजे आता बघा, महाराष्ट्राची लोकसंख्या आहे जेमतेम 12.5-13 कोटी काहीतरी झाली असं अशी एकंदरीत आहे. तर आता त्याच्यात 9 लाख कोटीचं कर्ज म्हणजे एका एका माणसावर किती पैसे बसले बघा. म्हणजे हे सरकारवर पैसे म्हणजेच माणसांवर देखील पैसे काढलेले असतात. प्रत्येक माणसांवरती हे कर्ज आहे की बाबा <clears throat> ह्या राज्यामध्ये जे राहणारे नागरिक आहेत, ज्यांचं ज्यांचा मतदानाचा अधिकार आहे, ज्यांची प्रॉपर्टी म्हणजे समजा बाबा तुमचं कुणाचं 5 एकर आहे, कुणाचं 10 एकर आहे, कुणाचं 20 एकर आहे, हे कर्ज काढतात म्हणजे तुमची प्रॉपर्टी मॉर्गेज ठेवून कर्ज काढताय. म्हणजे आपली शेतीवाडी सुद्धा सरकारने सगळी गहाण ठेवलेली आहे, त्याच्यावरती हे पैसे उचललेले 24,000 कोटी, हे 9 लाख कोटी जे झालेले आहेत हे असंच झालेले आहेत. म्हणजे मूल्यांकन वाढलं त्या जमिनीचं की वर्षानुवर्ष मूल्यांकन वाढत राहतं, जेवढं मूल्यांकन वाढलंय तेवढं सरकार पैसे काढतंय, कर्ज काढतंय लगे. आणि सरकार काय सांगतंय वरनं परत, आम्ही कल्याणकारी योजना राबवतो. अरे कशाला राबवताय, ते बंद करा की सगळं. कल्याणकारी योजना राबवताय, लोकांना कर्जात ढकलताय, ते पैसे काढून काय करतात?
एका एका मंत्र्याच्या मागं 10-10 गाड्या फिरते ते. <clears throat> म्हणजे बचतीचा काय आहे का? अजिबात काय बचत केली जात नाही. उलट मोठ्या प्रमाणामध्ये हे खर्च. परत सरकार पैसे अशा ठिकाणी टाकतं बघा, सरकारला भ्रष्टाचार कशा कशात करता येतोय? रस्त्याची कामं, म्हणजे रस्त, इमारत दुरुस्ती, ही जी कामं आहे ती सगळी योजना म्हणजे इरिगेशन झाली, याची झाली, <clears throat> या कामांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार होतोय असं एकंदरीत दिसते. सरकार त्याच्यावर पैसे टाकतंय, ज्याची गरज आहे त्यावरती टाकत नाही. आता बघा, साधारण तुम्ही जर उदाहरण पाहिलं <clears throat> बघा, कुठल्या बी तालुक्याचं धरा, एखाद्या तालुक्याचं धरा, त्या तालुक्याला पैसे आतापर्यंत किती गेलेत? काय काय तालुके असे आहेत मंत्री महोदयांचे की 10-10 हजार कोटीचे रस्ते बांधले त्या तालुक्याला, पण तुम्ही जर तालुकाभर फिरले तर कुठं रस्ता दिसणार नाही. मी त्या प्रत्येक तालुक्याची पोलखोल करणार आहे. म्हणजे एक तालुका आणि त्या तालुक्यामध्ये किती हजार कोटीचे रस्ते बांधलेत आणि ते रस्ते सुद्धा मी लाईव्ह मध्ये दाखवणार आहे येणाऱ्या काही काळामध्ये. म्हणजे त्या रस्त्यावर जाणार आणि त्या रस्त्यावरती किती खर्च केलाय आणि त्या तालुक्याला <clears throat> किती <clears throat> आतापर्यंत सरकारने खर्च केलेला आहे हे सगळं काढणार आहे. म्हणजे भ्रष्टाचार कशा पद्धतीने होतोय, म्हणजे आपल्याला नुसतं सांगितलं जातंय की बाबा विकास विकास विकास, आता आमचा महाराष्ट्र थांबणार नाही, महाराष्ट्र उगं पळणार आहे, सोसाटमध्ये पळणार आहे आणि महाराष्ट्राचा विकास होणार आहे लय मोठा आणि महाराष्ट्रामध्ये हे महाराष्ट्रामध्ये ते असं जे सांगितलं जातंय, पण काय नाही, ते तसंच दिसतंय. 2014ला सांगितलं गेलं नरेंद्र मोदींनी की आता थांबायचं नाही आपल्याला, आता नुसतं आपल्याला बंगाट पुढं जायचंय आणि सगळी महागाई कमी करून टाकायची आपल्याला. मग आता कुठं महागाई कमी झाली? तुम्ही सगळेजण बघताय, तुम्ही सगळेजण हे करताय, उलट दुपटीनं तिपटीनं महागाई झाली. म्हणजे जी आम्ही मारुती 800 कार पहिली 2-2.5 लाखाला घ्यायची होती, आता 5-6 लाखाला झाली. जी का मोटरसायकल 50-55 हजाराला भेटायची ती आता 1.25 लाख 1.5 लाखाला झाली. म्हणजे महागाई कुठं गेली? ही दुपटीनं तिपटीनं महागाई वाढलेली आहे. म्हणजे रुपयाची वस्तू 10 रुपयाला झाली आता मोदी सरकारच्या काळामध्ये. ती महागाई लय वाढली. अब करो बंद करो महंगाई की बेचारा वगैरे अशा काहीतरी घोषणा दिल्या गेल्या आणि त्या बोलतापाला बोलून आपण सगळ्यांनी मतदान दिलं. मी पण दिलं मतदान त्या काळाला. मी म्हटलं रका, मी तर गुजरातला कधी गेलो नव्हतो, पण परत गेलो, गुजरातला गेलो होतो, तर काय नाही, सगळं आपल्यासारखी महाराष्ट्रासारखीच परिस्थिती आहे. तिकडे बी लोक खायला मागायची, म्हणजे झोपडपट्ट्या गल्ल्या हे सगळं तिकडे पण भयानक परिस्थिती आहे. मला सुद्धा असं वाटलं 2014ला की आला नरेंद्र मोदींनी गुजरातमध्ये लय विकास केलाय आणि सगळं जास्त <coughs> रस्तो बिस्त बांधल्या ते आणि तिकडं टोल नाही काय नाही काय नाही असं म्हणायची लोक. म्हण आम्हाला बी वाटलं अरे खरंच तिथं इकडं टोल नाही काय नाही आणि आपल्या महाराष्ट्रात इतर राज्यातच लय भयानक परिस्थिती, जिथं जिथं काँग्रेसचं सरकार आहे तिथं तिथं लय बेकारी करून टाकली या काँग्रेसवाल्यांनी, असं वाटायचं लोकांना. आणि तसं म्हणून लोकांनी सगळ्यांनी मतं दिली. माझ्यासारख्या माणसाने मी सुद्धा दिलं भाजपला मतदान त्या काळामध्ये पहिल्यांदा, म्हणजे 2014ला. आणि जेव्हा ती परिस्थिती पाहिली तेव्हा कळलं, लगा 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 फसलो रे आपण, उगाच मतदान दिलं, मोदी सरकार सत्तेत आणलं, काही नाही. म्हणजे सांगितलं होतं 15-15 लाख येणार आहे तर आम्हाला बी वाटलं बरंच लाख 15-15 लाख आलं तर सगळ्यांच्या खात्यावरती येतील, म्हणजे माझ्या घरात 10 माणसं आहे, ती 15-15 15 150 1.5 कोटीची येते असं वाटलं होतं. पण काय नाही, सगळे हे थोतांड आहे राजकारणासाठी, सगळ्या गप्पा चप्पा मारायच्या असतात, लोकांना बोलथापा द्यायच्या असतात, बळी पाडायचं बोलथापांना. एखादं न होणार काम सुद्धा सांगायचं करून टाकतो. एखादा म्हणला ना बाबा आपल्याला चंद्रावर जागा घ्यायची, यार घेऊन टाकली लगेच जागा, तुझ्याच नावाने प्लॉट करतो, अशा गप्पा मारायच्या. मग ती माणूस स्वप्नातच राहते चंद्रावर राहायला जायचंय म्हणून, ती नुसतं स्वप्नात असतो की आता भाऊ आपल्याला पुढाऱ्याने सांगितलंय चंद्रावर घर बांधून देतो, मग आपण तिथंच राहिलं तर ह्या स्वप्नात. म्हणजे अशी जनता नुसती स्वप्नातच आहे आता मित्रांनो, म्हणजे फक्त स्वप्नच पाहायची मागायची. म्हणजे बघा आता <clears throat> मला आता त्या सोन्याबाबत पण व्हिडिओ बनवायचा होता, म्हणजे सोनं, पण आता त्याचं देखील थोडंफार सांगतो हे आताच. बघा आता सोनं कसं झालं, 1,14,000 रुपये तोळा झाले. आता आपल्याला सांगितलं जातं की आंतरराष्ट्रीय बाजारपेठ आहे आणि आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये सोन्याचा दर तेवढा वाढलाय, त्यामुळे सोन्याला बाजार आहे. असं ही माझ्या सकट सगळीच माणसं म्हणते ती आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत सोन्याचा दर ठरतो आणि तिथं लय महागलंय सोनं, म्हणून आपल्या देशात सोनं महागलंय. पण काही नाही मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बाजार वगैरे हे आपल्याला थोतांडगिरी दाखवलं जाते. मला एक साधं उदाहरण सांगायचंय की आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत जर सोनं 1,14,000 रुपयांनी तोळा असेल तर विमानात बसून माणसं जी तिकडून येते ती सोनं घेऊन किलो 2 किलो, आणि हे पोलीस पकडते ती. मग हे तिकडून सोनं आणण्या पोलिसांनी पकडण्यापेक्षा हिथंच सोनं घेतलं असतं ना, 1,14,000 रुपये तोळा आहे तर. पण काही नाही, तिथं स्वस्त सोनं आहे, तिकडं कोणी सोनंच घालत नाही, अशी परिस्थिती आहे. म्हणजे <clears throat> तुम्ही इराण, इराक, दुबई, अमेरिका इकडे जावा, इकडल्या माणसांच्या गळ्यात तुम्हाला कुठं सोनं दिसणार नाही, काय नाही काय नाही. सोनं फक्त घालणारी माणसं म्हणजे पाकिस्तान, श्रीलंका, भारत, नेपाळ हे असे 2-4 राष्ट्र जे आहेत ते ह्या देशामध्ये सोनं जास्त चालतंय आणि ते सोनं आपल्याकडे आणून <coughs> तिथनं स्वस्त सोनं येतंय. परंतु सरकारचा एवढा मोठा टॅक्स आहे आपल्याकडं आता सध्याच्याला की फार मोठा असा टॅक्स आहे. म्हणजे कच्च्या मालाला बी आपल्याकडे टॅक्स आहे, पक्क्या मालाला बी टॅक्स आहे. म्हणजे कसं त्याचं उदाहरण सांगतो तुम्हाला. एखाद्या आपण जर गाडी घ्यायला गेलो, <clears throat> समजा मोटरसायकल घ्यायला गेलो, जी कंपनी म्हणजे हिरो होंडाची मोटरसायकल धरा आपली, किंवा मारुती 800 कार धरा. <clears throat> आपण मारुती 800 कार घ्यायला जर गेलो किंवा त्या कंपनीत गेलो तर ती कंपनी मारुती 800 टायर बनवत नाही, आरसा बनवत नाही, बॉडी बनवत नाही, कलर बनवत नाही, म्हणजे त्या गाडीला लागणारं जे काही सामान आहे ते काहीच बनवत नाही. अगदी मारुती 800 कारचा जो लोगो आहे का मारुती सुझुकी, हा लोगो सुद्धा बनवत नाही कंपनी ती. मग हे सगळं पार्ट कंपनी बाहेर आणते, <clears throat> बाहेरनं म्हणजे ऑर्डर देते, सगळे पार्ट मागवते आणि त्या कंपनीकडे फक्त ती गाडी एकाला एक एकाला एक जोडून गाडी तयार होती. म्हणजे इंजन एका कंपनीचं आणायचं, बॉडी एका कंपनीची आणायची, <clears throat> आणायची कलर मारायचा बॉडीला. मी स्वतः टेल्को कंपनीमध्ये काम केलेलं आहे. डी ब्लॉकला होतो मी 1995 साली, टाटा सुमो लाईनला. टाटा सुमो गाडी त्यावेळेस तयार व्हायची आणि त्या काळात <clears throat> म्हणजे असं एक चेन असती, त्या चेनवरती गाडी येते. मग ज्याला जे काम दिलेलं असतं, तुमचा कुठला का कोर्स असाना, कोणी त्याला तिथं आतमध्ये विचारित नाही. कोणाला इंडिकेटर बसवाय दिलेलं असतं, ती माणसं नुसतं इंडिकेटर बसवतं. कोणाला ते पुढची काच बसवाय दिलेली असते, म्हणजे पुढच्या मागच्या काचा, चार पाच पोरं असते, ते नुसत्या काचा बसवायच्या आणि फिटिंग करून टाकायचे, फार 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 नट बोल्ट आवळायचे. आता ही बॉडी ज्या वेळेस गाडीची येते, ती बॉडी डायरेक्ट त्या ह्याच्यावरती येते, स्ट्रेचरवरती येते. कलर मारायचं काम ज्याच्याकडे असतं ते की फार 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 कलर मारतात. पुढे गेलं की बट्टीतनं ती गरम म्हणजे कलर वाळतो, तसं पुढे गेलं कुणाकडे चाकं वावायचं असतं, कुणाकडे ते सीट बसवायचं असतं, तर कुणाकडे इंजिन बसवायचं असतं. म्हणजे अशी तयार होऊन ती लाईन चेन पूर्ण पुढे गाडी एकदम नंबर प्लेट लावूनच बाहेर येते. म्हणजे ती कंपनी, जी कंपनी गाडीची कंपनी आहे मारुती सुझुकी, ती एकही पार्ट बनवत नाही. फक्त त्याचं नाव असतं की मारुती सुझुकी. त्यांनी जे काही पार्ट मागवलेले असतात ते मारुती सुझुकीचं नाव टाकून ते दिलेलं असतं. आता त्याचंच उदाहरण सांगतोय. आता त्या कंपनीचा समजा तिला टायर बनवायचा आहे, त्या गाडीला टायर बसवायचा आहे, तर तो टायर जी टायरची कंपनी आहे, समजा MRF company आहे, तर त्या कंपनीकडून टायर येतो तिथं. आणि तो किती टक्के? 28% GST. आता हे मी थोडं उलट सांगितलं, आता सुरुवात सांगतो तुम्हाला की तो टायर बनवण्यासाठी जे कच्चं रबर मिळतं ते केरळ वगैरे त्या पट्ट्यामध्ये किंवा अजून कुठं असेल कच्चं रबर, जी कंपनी कच्चं रबर तयार करते ना, ती टायर कधीच बनवत नाही. ती कच्चं रबर सगळं एकत्र करते, ते कच्चं रबर म्हणजे झाडापासून जे चिकनुकतो कच्चं रबर तयार करते आणि ती त्या टायराच्या कंपनीला देते 28% GST लावून. आणि ती टायर तयार करते कंपनी 28% GST लावून ह्या टाटा, ह्या मारुती सुझुकीवाल्याला देते. म्हणजे इकडं 28% GST गेला कच्च्या मालाचा, परत ती पुढं 28% गेला आणि त्या कंपनीला गेला, त्या कंपनीने टायर वाहूला गाडीला, गाडी तयार झाली, दुकानात विकायला लागली, त्याला 28% GST. म्हणजे आपण GST ला GST किती भरतोय बघा. म्हणजे एवढा पैसा सरकारकडे जमा होतो, तरी देखील सरकार राज्यांवर कर्ज काढतंय, देशांवर कर्ज काढतंय. म्हणजे केंद्र सरकार भारत देशावर कर्ज काढतंय, महाराष्ट्र सरकार महाराष्ट्रावर कर्ज काढतंय. म्हणजे इथल्या राहणाऱ्या प्रत्येक नागरिकावरती फार मोठ्या प्रमाणामध्ये असा कर्जाचा डोंगर वाढलेला आहे. तर आता ते कर्ज वाढत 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 बघा 9 लाख कोटी झाले. आणि तरी हे भाजपवाले काय म्हणतात, भाजपचे जे काय कोण नवनाथ बन प्रवक्ता असतील किंवा अजून कोणी असतील, नाही नाही, आम्ही जनतेच्या हितासाठी हे कर्ज काढतोय, जनतेच्या हितासाठी जनतेचं कल्याण करतोय आम्ही ह्या पैशातनं. बघा, 2014ला सत्ता प्रस्थापित केली भारतीय जनता पक्षाने. त्यानंतरचं उदाहरण सांगतो तुम्हाला, आताचं 2024चं. 2024ला सांगितलं होतं देवाभाऊनी की आता महाराष्ट्र थांबणार नाही, महाराष्ट्रात मोठ्या मोठ्या योजना येणार, <clears throat> स्मार्ट सिटी होणार, मोठे मोठे प्रोजेक्ट लागणार.
सगळं असं परदेशासारखं डिजिटल युग येणार, डिजिटल इंडिया होणार. आपल्याला कुठं काय दिसतंय का? 2024 14 नंतर बी नाही आणि 24 नंतर बी नाही. म्हणजे अजून तरी काय विकासाचं पर्व असं काही दिसेना. म्हणजे कसं आता मला काय वाटतं की बाबा <clears throat> 2014च्या आधी जी धरणं होती देशामध्ये, किती धरणं असतील बाबा, जे पण काय असतील ती, किंवा सपोज आपल्या महाराष्ट्राचं उदाहरण धरू, महाराष्ट्रामध्ये किती धरणं आहे ती, त्या धरणांमध्ये किती वाढ झाली? म्हणजे पहिली जी धरणं बांधलेली ते आता नवीन धरणं किती बांधली? एकही नवीन धरण बांधलेलं गेलेलं नाही. जुनी धरणं आहे ती तेवढीच धरणं आहे ती. दुसरी गोष्ट, आता काही जण म्हणतात रस्ते विकास झाला रस्ता. अरे बाबानो, पण 1995ला ज्या वेळेस अटल बिहारी वाजपेयींचं सरकार आलं होतं त्यावेळेस पेट्रोल आणि डिझेलसाठी 2 रुपये टॅक्स लावला होता रोड बांधायसाठी. म्हणजे देशामध्ये प्रत्येक वर्षी 25,000 किलोमीटर रस्ते बांधायचे, त्यासाठी पेट्रोल डिझेलला 2 रुपये टॅक्स लावला होता. आणि पुढे जाऊन तो पेट्रोल डिझेलवरती आता 15 रुपयाचा टॅक्स झालेला, 15-15 रुपयाचा. मग रस्ते त्या पैशातनं बांधले जातात. म्हणजे एकंदरीत पाहता बघा, महाराष्ट्रावरती जे कर्ज आहे ते जवळपास आता 9 लाख कोटीपर्यंत पोहोचलेलं आहे. आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये आता हे 9 लाखाचा 18 लाख कोटीवरती गेलं की महाराष्ट्र हा दिवाळखोरीत निघतोय असं एकंदरीत आपल्याला दिसतंय. परंतु हे आपल्याला पुढारी सुडारी हे जे सांगतात थोतांड खोटं नाटं लबाड जबाड सांगायचं आणि लोकांना, परंतु लोक नाही ती असं दिसतंय. म्हणजे मला सांगायचं तात्पर्य काय होतं की हे विकासाच्या नावाखाली लोकांना जी लुटमार केली जाते, तसंच लोकांना जे सांगितलं जातं की बाबा राज्यावर कर्ज काढून आम्ही जनतेच्या विकासासाठी करतोय किंवा हे करतोय, परंतु हे ह्याच्यासाठी नाही, तर ह्यांनी निवडणुकीमध्ये जो पैसा वाटलाय लाडक्या बहिणीच्या नावाखाली 40,000 कोटी, तर त्याच्यापेक्षा जास्तच पैसे गेलेत आतापर्यंत. आणि ह्या पैशांमुळं <clears throat> सगळी सरकारी यंत्रणा ठप्प झालेली आहे. समाज कल्याण विभागाला जी विभागाकडनं जी मुलांना स्कॉलरशिप जाते ना, ही स्कॉलरशिप सुद्धा अजून पोरांना दिली गेली नाही. 2 वर्ष झालं स्कॉलरशिप नाही, त्या वसतिगृहांचं अनुदान दिलं नाही, पोरांना साबण तेल हे जे दिलं जातं हे काही सुद्धा दिलं गेलेलं नाही. ह्या लाडक्या बहिणीला पैसे गेल्यामुळं, निवडणुकीला पैसे गेल्यामुळं म्हणजे. <clears throat> आणि त्याच्यासाठी हे आता कर्ज काढले, परंतु त्या कर्जातनं सुद्धा देणं जाणं कठीण झालेलं आहे. तर सध्या तर आपल्याला असंच दिसतंय. तर उद्या देखील मी असाच एखादा नवीन विषय शोधून आपल्या समोर येईल, तर आपण सगळ्यांनी तो आवर्जून पाहावं. आणि जर आपल्याला काय वाटतंय ना त्याच्यामध्ये, तर आपण कमेंटमेंट बॉक्समध्ये आपण काय आपल्याला वाटतंय ते देखील आपण त्याच्यामध्ये लिहिलं पाहिजे. म्हणजे मला देखील कळेल की काय मी सांगतोय ते लोकांना आवडतंय का नाही आवडत. म्हणजे लोकांना काय वाटतंय ते देखील आपण देखील सगळ्यांनी कमेंटमेंट दिल्या पाहिजे.
चले.
कमेंटमेंट आपण सगळ्यांनी सांगितल्या पाहिजे त्या, म्हणजे एकंदरीत मला सुद्धा कळेल की नेमकं बाबा काय सांगितलं पाहिजे, काय लोकांना हे केलं पाहिजे. आणि मी असे नवनवीन व्हिडिओ येऊन घेत असतो. बघा, मी पाठीमागच्या काळामध्ये माझा चला गणपती बसवूया हा चित्रपट मी माझ्या युट्यूब चॅनलला लावलेला आहे. म्हणजे गुन्हेगारी कट्टा म्हणून एक माझं युट्यूब चॅनल आहे, त्याचबरोबर BKP 24 Marathi म्हणून एक चॅनल आहे आणि Bhimrao Kadale patil म्हणून एक युट्यूब चॅनल आहे. तर आपण या युट्यूब चॅनलला बघावं. तसंच क्राईम पेट्रोलिंग सारखे जे म्हणजे CID सारखे जे मालिका आहे, सिरियल आहे, ती देखील माझी गुन्हेगारी कट्टा या चॅनलला वेब सिरीज सुरू आहे. त्याचबरोबर जे नवनवीन जे अपडेट असतं मी दररोजचे जे सांगत असतो, म्हणजे बातम्यांचं, जसं आता देशामध्ये काय घडलं, राज्यामध्ये काय घडलं, हे देखील याचे देखील माझे व्हिडिओ BKP 24 Marathi या चॅनलवरती असतात आणि Bhimrao Kadale patil या युट्यूब चॅनलवरती असतात. तर आपण सर्वांनी आवर्जून हे सगळं पाहावं हीच आपल्याला सर्वांना विनंती आणि थांबतो.
ओके.
कॅन्सल करायचं का? ओके.
कॅन्सल.
कॅन्सल केलं तिथं केलं, ओके करावं लागतंय.